श्री स्वामी समर्थ. सहा एप्रिलपर्यंत चैत्र नवरात्रीत कुलदेवतेची ओटी कधी भरावी, कशी भरावी, त्यासाठी कोणकोणते साहित्य लागणार आहे आपण या व्हिडिओमध्ये आज पाहणार आहोत. चैत्र नवरात्रीला सुरुवात झालेली आहे. या चैत्र नवरात्रीच्या नऊ दिवसांमध्ये तुम्ही कधीही ओटी भरू शकता. तुम्हाला जर हवं असेल तुम्ही दररोज देवीची ओटी भरली तरी सुद्धा चालते, पण त्यातल्या त्यात पंचमी, अष्टमी, नवमी या तिथींना जर तुम्ही ओटी भरली तर अतिशय उत्तम आहे. देवीची ओटी भरण्यासाठी तुम्हाला साडी लागणार आहे. साडी काठपदराची आणि रेशीम धाग्याची असेल तर अतिशय उत्तम राहील. बाकी नऊवारी साडी असेल तर त्याहून उत्तम राहील. जी साडी ती आपल्याला कोणीतरी ओटीत किंवा कुठे आपण कार्यक्रमाला वगैरे गेल्यावर तिथे आपल्याला भेटलेली नसावी. कुलदेवतेची ओटी भरण्यासाठी आपण स्वतःच्या कष्टाच्या पैशाने साडी विकत आणायची आहे आणि त्याने कुलदेवतेची ओटी भरायची आहे. साडी त्यानंतर खण लागणार आहे, म्हणजेच ब्लाऊज पीस. त्यावर एक पाण्याने भरलेला नारळ, हा सुद्धा नारळ कुठे मंदिरात किंवा कोणी ओटी भरलेला नसावा, आपण तो विकत आणायचा आहे. आणि नारळाची शेंडी जी आहे ती आपल्याला देवीकडे ठेवायची आहे, म्हणजे देवीकडे येईल या पद्धतीने त्या साडीवर आपल्याला तो नारळ ठेवायचा आहे. त्यानंतर एक गजरा किंवा वेणी लागणार आहे, पाच फळं लागणार आहेत, हिरव्या बांगड्या, हळद कुंकवाची डब्बी असेल, सौभाग्याचे जे सामान असतं, मेहंदीचा कोन असेल किंवा लिपस्टिक वगैरे. आजकाल बऱ्याच पूजा साहित्याच्या दुकानात गेल्यानंतर हे सर्व साहित्य तुम्हाला तिथे मिळून जाईल किंवा वेगवेगळ्या वस्तू घेतल्या तरीसुद्धा चालेल. पण या ओटी साहित्यामध्ये सर्वात महत्त्वाचं काय आहे तर नारळ, त्यानंतर वेणी, पाळ अकरा रुपये, एकवीस रुपये, एकावन्न रुपये किंवा पाचशे एक रुपये जी काही तुम्हाला दक्षिणा शक्य होईल ती दक्षिणा. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे पानाचा विडा. पानाच्या विड्याशिवाय देवीचा जो मान सन्मान आहे तो अपूर्ण आहे, म्हणून ते याच्यावर असायलाच पाहिजे. या साहित्याबरोबरच तांदूळ, बदाम, हळकुंड, सुपारी, खोबऱ्याचे तुकडे या वस्तूसुद्धा ठेवायच्या आहेत. हे सगळं ओटीचं साहित्य साडी सहित एका प्लेटमध्ये ठेवायचं. देवघरासमोर बसायचं किंवा तुमच्याकडे घटस्थापना केलेली असेल तिथे बसायचं. देवासमोर दिवा लावायचा, धूपबत्ती लावायची, आपल्याला बसण्यासाठी आसन घ्यायचं, आपल्यासमोर एखादा पाट वगैरे ठेवायचा, त्या पाटीवर हे ओटीचं सा संपूर्ण ताट ठेवायचं. या ओटीला हळद कुंकू लावून घ्यायचं, आपल्या कुलस्वामिनीला हळद कुंकू अर्पण करून घ्यायचं आणि त्यानंतर तीन वेळा हे जे ताट आहे ओटीसहित आपल्या छातीच्या समोर धरायचं, म्हणजे आपल्या हृदयाच्या समोर धरायचं आणि तीन वेळा जिथे तुम्ही घटस्थापना केलेली असेल तिथे स्पर्श करायचा आहे.
चौरंग असेल तर त्या चौरंगाला स्पर्श करायचा आहे आणि कुलदेवीची ओटी जी आहे ती तुम्हाला भरायची आहे. कुलदेवतेची ओटी भरल्यानंतर त्या दिवशी ती तिथेच राहू द्यायची आणि दुसऱ्या दिवशी तुम्हाला जर हवं असेल तर या नवरात्रीच्या नऊ दिवसांमध्ये तुमच्या घराच्या आजूबाजूला एखादं देवीचं मंदिर असेल तर त्या देवीच्या मंदिरामध्ये जाऊन तुम्ही ही ओटी अर्पण करू शकता. किंवा जर येत्या काही दिवसातच तुम्ही तुमच्या कुलस्वामिनीला जाणार असाल तर ही ओटी तुम्ही तिथेही जाऊन अर्पण करू शकता किंवा तुम्ही स्वतःही ही साडी घातली तरीही चालेल.